ए भाई, हा व्ह्यू बघ. Look at this man, this is heaven.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी आहे कोकणामध्ये. तर सकाळीच आज आपण आलेलो आहोत रत्नागिरीला. दोन तीन दिवस सुट्टी होती, तर म्हटलं आपण जरा कोकणात जाऊया आणि RATNAGIRI थोडी एक्सप्लोर करूया. तर आता मी आहे एम टी डी सीच्या रिसॉर्टवरती. तर एम टी डी सीचं रिसॉर्ट मी बुक केलं होतं, सो त्याची रूम टूर आता मी तुम्हाला पुढे देईनच. तर आता वाजले संध्याकाळचे पाच. थोडासा आज आराम केला, कारण ट्रेन काल लेट झाली होती, तर ती काहीतरी एक दोन वाजता आज तिथे पोहोचली, कारण ती हॉलिडे स्पेशल होती. सो त्यानंतर येऊन थोडा आराम केला आणि आपण इथे घेतली आहे बाईक रेंटवरती, म्हणजे स्कूटी आपण इथे रेंट केली आहे. तर स्कूटी रेंटल्सचे डिटेल्स मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर ती आपल्याला पडली आहे काहीतरी सिक्स हंड्रेड रुपीज पर डेच्या हिशोबाने. तर आज आणि उद्यासाठी मी ती बुक केली आहे. सो आता वाजले पाच आणि आता आपण जाणार आहोत काहीतरी दोन तीन प्लेसेस मी सॉर्ट आउट करून ठेवलेले आहेत, तर ते आपण बघणार आहोत. त्यात आहे लोकमान्य टिळकांचं स्मारक आहे, म्हणजे लोकमान्य टिळकांचं घर आहे जिथे त्यांचा जन्म झाला होता. आणि अजून दोन तीन म्हणजे एक आपलं गणपतीपुळेचा बीच जो आता आपल्या मागेच तुम्हाला दिसत असेल, तर आपल्या एम टी डी सीच्या रिसॉर्टच्या समोरच हा बीच आहे आणि गणपतीपुळेचं मंदिर पण इथेच बाजूला आहे. तर असे दोन तीन स्पॉट आता जेवढे कव्हर करता येईल तेवढे कव्हर करू आणि उद्या आपण पुन्हा रत्नागिरीचे उरलेले स्पॉट कव्हर करणार आहोत. आणि जमलं तर आपण राजापूरलाही जाणार आहोत दोन तीन स्पॉट कव्हर करण्यासाठी, because उद्या संध्याकाळीची माझी दहाची ट्रेन आहे रात्रीची. सो पूर्ण दिवस आपल्याकडे पडलाय. सो बघू आता आता आपण पटकन निघूया. तर मित्रांनो, आपण इथून एंट्री करतो नॉन ए सी कॉटेजेसमध्ये आणि हा आपला रूम आहे, रूम नंबर सिक्स्टी सिक्स. आणि आतमध्ये एंट्री केल्या केल्या आपल्याला वॉशरूम लागतं. तर हे टिपिकल गव्हर्नमेंट क्वार्टर्समध्ये असतात ना, तसंच वॉशरूम आहे. आणि वॉशरूममध्ये तुम्हाला सगळे सगळं मिळून जातं, ब्रश, कॉलगेट अँड ऑल. बाकी हे पॅक्ड आहे, ते चांगलं आहे. Then हा असा मिरर आहे आपला आणि यानंतर क्लीन आहे तसा बऱ्यापैकी. मग त्यानंतर इथून आपला रूम चालू होतो आणि इथे मग असा बेड आहे आणि हे जे त्याने स्टोरेज सारखं दिलेलं आहे सगळं, टेबल अँड ऑल. तर हे टिपिकल म्हणजे टिपिकल जे गव्हर्नमेंटच्या कॉटेजेस मध्ये असतात तसंच सगळं आहे, एकदम जुनं झालेलं आहे पण ठीक आहे. पण टू थाउजंड रुपीजमध्ये ह्याच्यापेक्षा चांगलं आपल्याला बाहेर प्रायव्हेटमध्ये मिळू शकतं असं मला वाटतं. बाकी क्लीनलीनेस आहे. हे पूर्ण त्यांनी ह्याचं एका डब्याचं आहे बेड. आणि त्यानंतर आपला सी व्ह्यू रूम आहे. सो इथे ह्या दोन चेअर्स आणि आपल्याला ही मोठीशी अशी गॅलरी मिळते आणि इथून पूर्ण सीचा आपल्याला व्ह्यू मिळतोय. तर हा पूर्ण गणपतीपुळेचा समुद्र आहे आणि इथेच बाजूला गणपतीपुळेचं मंदिर आहे. तर आता आपण आलो आहोत आपल्या पहिल्या स्पॉटवरती. तर हे आहे कवी केशव सुत त्यांचं जन्मस्थान. तर ते पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर इथे असं ॲक्सेस एंट्री वगैरे तर नाही दिसत आहे काही, डायरेक्ट आपण आतमध्ये जाऊया. तर ॲक्च्युली ते सहा वाजता बंद होतं, तर आता राहिलेत फक्त दहा मिनटं. तर लवकर जाऊया आतमध्ये, एक्सप्लोर करूया आणि बघू अजून काय काय आहे आतमध्ये. ते हे त्यांचं घर होतं, I think हे तिथे राहायचं आहे. सो असं काहीसं आहे. सो बेसिकली हे त्यांचं घर आहे, जसं मोस्टली कोकणामध्ये असतं ना तसं सेम घर आहे. तर त्यांना त्याला त्यांनी आता स्मारकामध्ये ट्रान्सफर केलं आहे. मित्रांनो इथे ना त्यांच्या प्रत्येक कविता आहेत ना त्या इथे त्यांनी जतन करून ठेवल्या आहेत, म्हणजे त्या लादीवरती त्यांनी लिहून ठेवल्या आहेत. जर तुम्ही आला तर तुम्ही वाचू शकता सगळंच. आणि पलीकडे I think हे आहे ग्रंथालय पण आहे. सो आता आपण ते पाहायला जाणार आहोत. तर मित्रांनो बेसिकली मराठीमधले जे कवी होते कवी केशव सुत, तर त्यांचं हे घर होतं, त्यांना आता त्यांनी स्मारकामध्ये कन्वर्ट केलं आहे. आणि त्याच्या आतमध्ये मग तुम्हाला जाण्यासाठी तुम्हाला दहा रुपये एंट्री फीज आहे. पण आता आम्ही जस्ट आलो होतो आणि ती लोकं बंद करत होते, तर त्यांनी आमच्याकडून काही फीज नाही घेतली. अदर दॅन that आतमध्ये काही ग्रंथालय पण आहे आणि konkan थिएटर पण आहे. तर आतमध्ये तुम्हाला व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी करण्यास अलाउड नाही आहे. आणि ग्रंथालयात बसून तुम्ही तुम्हाला जर बुक्स वाचायचे असेल तर तुम्ही वाचू शकता. आणि अदर दॅन that अजून काही नाही आहे आतमध्ये. सो हा होता आपला पहिला स्पॉट. आता याच्यानंतर बघूया, सहा वाजलेत, जर aaraware beach किंवा अजून कुठला स्पॉट असेल तर तो आपण एक्सप्लोर करायला ट्राय करू, नाहीतर मग डायरेक्ट उद्या जाऊ. So welcome back to day two guys. तर आज आपण कालचा ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत आणि आज आपण फर्स्ट ठिकाणी आलेलो आहोत आपल्या, तर ते आहे ganpatipule मंदिर. तर एम टी डी सी मधून आपण चेकआउट केलंय because मी मला तिथे एवढं आवडलं नाही. आणि आता सेकंड डेला आपण एका लोकल याच्यामध्ये चेक इन केलंय. सो ते मी तुम्हाला त्याची माहिती पुढे देईनच. सो आता पटकन जाऊया, आधी दर्शन करून घेऊया, कारण गर्दी वाढत चालली आहे. त्याआधी आपण दर्शन करून घेऊ. आणि आता सकाळचे दहा वाजले, त्यामुळे लोक येत आहेत. सो पहिलं दर्शन करून घेऊया आणि मग पुढे भेटूया.
आता मित्रांनो दर्शन करून झालंय आता आपलं आणि जस्ट बाहेर आलेलो आहोत. तर अ, जास्त गर्दी नव्हती सकाळी आलेलो म्हणून, आणि आज वीकडे त्यामुळे जास्त गर्दी नसते. वीकेंडला बऱ्यापैकी गर्दी असते आणि संध्याकाळी थोडीफार गर्दी होते. तर प्रसाद वगैरे घेऊन आता जस्ट बाहेर आलोय आणि इथे महाप्रसाद पण असतो. अ, सकाळी अकरा ते संध्याकाळी अ, काहीतरी साडेपाच पर्यंत महाप्रसाद असतो. तर त्याची अच्छा साडे अकरा ते एक पर्यंत महाप्रसाद असतो.
हा साडे अकरा ते एक वाजेपर्यंत असेल.
तर त्याची तुम्ही जर त्या टाइम मध्ये आला तर त्याचा लाभ नक्की घ्या. सो आता निघालेलो आहोत आणि अ, इथून आता बघू अ, काहीतरी जेवणासाठी जाणार आहोत. तर दोन तीन ठिकाणं बघितली होती, तर त्यातलं एक कुठलं होतं ते
भाऊ जोशी.
एक भाऊ जोशी करून एक इथे भोजनालय आहे, तर बऱ्याच जणांनी ते रेकमेंड केलेलं आहे. सो बघू आता तिथे चाललेलो आहोत, तिथे जाऊन बघतो कसं काय आहे ते आणि तुम्हाला पुढे नक्की जर चांगलं असेल तर रेकमेंड नक्की करेल. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत समाधान करून एक हॉटेल आहे, तिथे आलोय. तर भरपूर लोकांनी रेकमेंड केलं होतं हे, सो त्यासाठी इथे आलेलो आहोत. तर, अं, तर इथे आपण मागवलं एक मिसळ पाव आणि एक रस्सावडा. त्यांचे पाव छोटे आहेत. तर आता मी खातो आणि तुम्हाला सांगतो, अं, काय आहे, कसं आहे ते. तर यांच्या मिसळमध्ये ना वाटाण्याची भाजी आहे, अं, फरसाण आहे आणि बटाट्याची भाजी आहे. तर मी खाऊन बघतो. थोडी बटाट्याची टेस्ट जास्त आहे, अदरवाईज चांगली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. तर मित्रांनो जस्ट खाऊन बाहेर आलोय हॉटेलमधून. तर अ, चांगली होती टेस्ट तशी. आणि तिथे पण फक्त ना नाश्ता मिळतो, बाकी जेवणाची अ, म्हणजे जेवणाची व्यवस्था नाही. तर नाश्त्यासाठी अ, तुम्ही तिथे नक्कीच अ, जाऊ शकता, मी नक्कीच रेकमेंड करेन. सो आता निघालोय तिथून. तर इथून आपण जाणार आहोत लोकमान्य टिळक होते त्यांचं, जे आपले लोकमान्य होते त्यांचं अ, जन्मस्थान, तर ते पाहणार आहोत. आणि अजून दोन तीन स्पॉट आहेत, जेवढं कवर तेवढं करू आणि जर टाइम मिळाला आपण जाऊ राजापूरला. तर मित्रांनो अ, आपण आता जायला निघालो होतो लोकमान्य टिळकांच्या निवास निवासस्थानाकडे, जिथे त्यांचा जन्म झाला होता. तर ना मध्ये रस्त्यामध्ये असा एक चांगला स्पॉट लागलाय. अं, तर ह्याच रस्ता इथे समोर रस्ता आहे आणि इथे मागे मस्तपैकी समुद्र आहे आणि एवढा मस्त हवा सुटले ना इथे, एकदम रिलॅक्स वाटतंय. तुम्हाला दाखवतो मी. तर हा असा रस्ता आहे आणि जास्त क्राऊडच नाहीये जास्त. तर इथून आता आपण आलो आणि इथे ते असे सीन तुम्हाला कोकणामध्ये बऱ्याच वेळा दिसतात. मोस्टली RATNAGIRI आणि श्रीवर्धन साईडला गेलात ना तर एक कोस्टल रूट वरती तुम्हाला हे असे सीन भरपूर वेळा दिसतात. सो आता इथे थोडेसे फोटो काढले, तर आपण तिकडे पुढे जाण्यासाठी इथून जसं एक फोर्टी फाय मिनिट्स दाखवते, तर पटकन आता आपण जाऊया. तर मित्रांनो आपण फोर्टी फाय मिनिट्सच्या राईड नंतर पोहोचलेलो आहोत टिळकांच्या स्मारकाच्या इथे. तर माझ्या मागे तुम्ही बघता ना, तर ते स्मारक आहे. तर आता आतमध्ये जाऊया, गाडी इथे पार्क केली आहे, आतमध्ये जाऊया आणि बघूया कसं आहे. व्हिडिओ शूटिंग अलाउड असेल तर मी करेन, अदरवाईज तुम्हाला बाहेरून सांगेन काय आतमध्ये आहे ते.
तर मित्रांनो, जस्ट स्मारकामधून बाहेर आलोय. तर आतमध्ये हे स्मारक आहे, तिथे तुम्हाला व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी बिलकुल अलाउड नाहीये. तर या स्मारकामध्ये अ, थोड्याफार टिळकांच्या वस्तू आहेत. म्हणजे टिळक दहा वर्षाचे असेपर्यंत या अ, घरामध्ये होते आणि त्यानंतर ते पुण्याला शिफ्ट झाले. आणि अ, या घरामध्ये त्यांचे जुने सगळे फोटोग्राफ्स लावलेत. म्हणजे त्यांनी ते स्वतंत्र चळवळीत जे जे वस्तू वापरल्या त्याचे फोटो किंवा त्यांचे काही जे जुन्या जुन्या आठवणी आहेत त्याचे फोटो याच्या आतमध्ये लावलेत. अदर दॅन that अजून बाकी असं काही ॲक्सेस नाही आहे आतमध्ये, पण घर आणि स्मारक फार छान प्रकारे मेंटेन केलेलं आहे. तर तुम्हाला हे फिरण्यासाठी एक पंधरा मिनिटं लागतात आणि त्याच्यामुळे तुमचं सगळं स्मारक पाहून होतं. सो चला, आता वाजले तीन, आता बघतो काहीतरी इथे खायला आहे का आणि त्यानंतर मग मे बी आपण आरेवारे बीचला वगैरे जाऊ. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रत्नागिरीच्या अ, शहरामध्ये असलेलं, म्हणजे प्रॉपर मेन सिटीमध्ये असलेल्या पतित पावन मंदिरामध्ये. तर हे मंदिर एकोणीसशे एकतीस साली अ, श्रीमान भागोजी शेठ कीर म्हणून एक अ, व्यक्ती होते, त्यांनी सावरकरांच्या प्रेरणेतून हे मंदिर बांधलं होतं. तर सावरकरांची प्रेरणा म्हणजे काय, तर आधी हिंदू धर्म जो आपला होता तो जाती जातीमध्ये विभागला होता आणि काही जाती अशा होत्या ज्यांना गाभाऱ्यात जाऊन प्रवेश म्हणजे प्रवेश बंदी होती, त्यांना पूजा करता येत नव्हती. तर सर्व हिंदूंनी एकत्र येऊन गाभाऱ्यात सगळ्यांना जाता यावं या सावरकरांच्या प्रेरणेतून त्यांनी अ, म्हणजे भागोजी शेठ जे हो कीर होते त्यांनी या प्रेरणेतून हे मंदिर बांधलं आणि या गाभाऱ्यात त्यांनी सगळ्यांना एंट्री दिली होती. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, हेच ते मंदिर आहे. तर आता आतमध्ये जाऊया. मंदिरात काय आहे ते मला एक्झॅक्टली माहीत नाही, म्हणजे अ, कुठले भगवंत आहेत ते आपल्याला माहीत नाही. तर आपण आतमध्ये जाऊया, कसं काय आहे ते एक्सप्लोर करूया. ॲज सच इथे कोणी असं मेंटेन करणारा नाहीये, मला तर कोणी दिसत नाहीये. आता आपण आतमध्ये जाऊया, काय आहे ते आपण एकदा पाहून घेऊया. तर मित्रांनो, हे होते ते अ, अ, भागोजी शेटकीर ज्यांनी हे मंदिर बांधलंय आणि आतमध्ये इथे विष्णू भगवान आहेत आणि विष्णू लक्ष्मी आहेत. वरती ते I think हे वरती जे आहे ते I think Bharat मातेचं हे आहे. सो असं काहीसं मंदिर आहे. सध्या कोण नाही आहे मंदिरात. ॲक्च्युली छायाचित्र छायाचित्र काढणं अलाउड नाही आहे, पण आता कोण आहे नाही, सो त्यामुळे शूट करतोय. पतित पावन मंदिराच्या बाजूलाच अ, स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक म्हणून ही बिल्डिंग आहे, पण ना ते बंद आहे आणि इथे कोण अवेलेबल पण नाही आहे. नाहीतर मग आतमध्ये जाऊन आपण पाहिलं असतं काय ते, आणि कोणाला विचारू पण शकत नाही कारण इथे कोणच नाही आहे. सर, तुम्ही कधी आलात, जर ओपन असेल तर नक्की जा, पण I don't think open असेल कारण हे थोडंसं पडलंय, म्हणजे पडीक झालंय पूर्ण हे.
तर मित्रांनो, फायनली आता आपण आलेलो आहोत आरेवारे बीचला. तर हा आपला शेवटचा पॉईंट असेल अ, RATNAGIRI ट्रिपमधला. त्याच्या व्यति- अ, याच्या व्यतिरिक्त अजून दोन पॉईंट सुद्धा आहेत. एक जयगड फोर्ट आहे आणि अजून एक कुठला तरी पॉईंट होता, तो मी स्क्रीनवर देईन. तर हे दोन पॉईंट सुद्धा तुम्ही इथे आला तर करू शकता. अ, आणि जर तुमची मोठी ट्रिप असेल ना तर तुम्ही इथून राजापूरलाही जाऊ शकता. तर राजापूरला अ, कशेळीमध्ये द- देवघळी बीच आहे, मग त्यानंतर अजून दोन तीन बीचेस आहेत, तर तेही तुम्ही अ, इथे आला तर करू शकता तीन चार दिवसाच्या ट्रिपमध्ये. सो राहिली गोष्ट आता इथे अ, आलो आणि मी कुठली गाडी रेंट केली, तर इथे मी रेंट केली होती, अ, म्हणजे मी नंबर देईन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. तर मला सहाशे रुपये रेंट जर अ, त्याचं पडलं होतं पर डे. त्या व्यतिरिक्त राहायचं असेल तर मी तुम्हाला अजून एक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर तो एक बेसिक होमस्टे आहे जो मी आज घेतला आहे, कारण काल मी एम टी डी सीमध्ये राहत होतो आणि एम टी डी सी एक नंबर थर्ड क्लास आहे. तुम्ही बिलकुल तिथे जाऊ नका, पैसे वेस्ट आहेत. तीनशे म्हणजे नॉर्मली पाचशे सहाशेमध्ये आपण जे एक्सपेक्ट करतो ना ते तिथे एम टी डी सीमध्ये तुम्हाला मिळतं, पण त्याची प्राईस आहे बावीसशे रुपये. तर मी तुम्हाला अ, सा-, म्हणजे सजेस्ट करेन की एम टी डी सीमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही नॉर्मल जे होमस्टे आहेत त्याच होमस्टेमध्ये राहा. हा असा काहीसा ट्रेल आहे, म्हणजे बाहेर गाडी लागते तिथे आणि तिथून आपण चालत येतो असं. आणि इथून आता आपल्याला जायचं समोर, हा इथे समुद्र किनारा इथे समोर आहे, तर इथून आता फिरत जाऊ. तर, अ, aaraware beach असा ॲज डेव्हलप नाही आहे, म्हणजे बाहेर काही शॉप्स वगैरे मला नाही दिसले. अ, दोन तीन स्टॉल्स होते पण ते बंद होते. बस ॲज कम्पेअर टू बाकीचे हे, म्हणजे ज्या हिशोबाने aaraware beach प्रसिद्ध आहे त्या हिशोबाने अजून इथे काही डेव्हलपमेंट नाही आहे, आणि डेव्हलपमेंट नाही आहे तेच चांगलं आहे, नाहीतर हा बीचही खराब होईल. तर बघूया आता आतमध्ये जाऊया, बीच कसा आहे ते पाहूया. मगाशी मी रस्त्याने आलो तेव्हा मला चांगली वाळू दिसली आणि क्लीन दिसला बीच. सो आता आतमध्ये जाऊया अजून आणि, अ, बघूया, अ, बीच वगैरे कसा आहे ते, ते तुम्हाला मी सांगतोच. या व्यतिरिक्त आपल्या या पूर्ण सिरीजचा एक आयटेनरी व्हिडिओ मी करणार आहे, त्याच्यामध्ये फ-, सगळी आयटेनरी असेल, सगळी इन्फॉर्मेशन असेल, कुठे राहायचं, काय खायचं वगैरे, तर ते सगळं मी करणार आहे. तर तुम्ही मेक शुअर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, ज्यामुळे तुम्हाला याचं नोटिफिकेशन मिळेल. सो चला आता आतमध्ये जाऊया आणि बीच एक्सप्लोर करूया. सो मित्रांनो, असा काहीसा हा aaraware beach आहे. तर हा जो इथे स्पॉट आहे ना, तिथून रस्ता, रस्ता जातो. तर जो व्हिडिओमध्ये दिसतो ना स्पॉट, तो, तो हाच स्पॉट आहे, जो एका साईडला समुद्र आणि, अ, रोड चाललाय, तर हाच तो स्पॉट आहे. आणि, अ, त्यानंतर हा जो ब्रिज बीच आहे तो खूप जास्त घाण आहे, म्हणजे श्रीवर्धन वगैरे जे क्लीन होते ना त्याच्या हिशोबाने म्हणजे हा खूपच जास्त घाण आहे. म्हणजे आता तुम्ही इथे समोर पण पाहू शकता, सगळा कचराच कचरा पडलाय, सगळे प्लास्टिक अँड ऑल. आता इथे तर मी, अ, कुठेतरी ना हा एनर्जी ड्रिंक बघितलं होतं, ते पण भरलेलं. <laughs> तर तुम्ही कधी आलात तर असा कचरा करू नका. सो, अ, आता आपण इथून निघणार आहोत. पाणी वगैरे क्लीन आहे, असं नाहीये का म्हणजे काय घाण असं नाहीये जास्त, पण हे लोकांनी किनाऱ्यावरती सगळी घाण केलेली आहे. सो आता आपण इथून निघणार आहोत आणि व्हिडिओला मी आता इथेच एंड करेन. तर या व्हिडिओ नंतर आपला आयटेनरी व्हिडिओ येईल, ज्याच्यामध्ये रत्नागिरीची आपण सगळी आयटेनरी दिलेली असेल. तर मेक शुअर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.